शूटिंग चालू आहे वाटानेच.
नाही, इथून चालू केलं.
तोंडच दिसतंय इथून त्याचं.
काय
ती जीप करते.
बघ पलीकडून बघत होता. पहिले वर चढून बघा, पलीकडून बघतोय आता.
इथं खटाव खटाव
पलीकडून दिसत नाही इकडे ती बॅटरी आहे रे पिंटा.
हा. इथं तोंड आहे
हे काय इथंच आहे.
बॅटरी दे.
त्यांच्या हातात बॅटरी.
आता कसं काढायचं?
ते बरोबर काढते. इथून तोंड
पुढं सरकायला लागला बरं का तो. आहे का ते तोंड उघडलं सरकत नाही मग.
सरका, सरका.
पिंटा.
जाईल तो तिकडून. नाही काही त्याला जागाच नाही पलीकडून.
सरला माग.
एक बॅटरी द्या माझ्याकडे, ते तोंडावर लावली होती, सरकत नाही मग.
पिंटा खाली उतरलाय पलीकड.
नाही नाही पलीकडे नाही, वय इकडे येतोय तो.
उभा राहिला काय नाही.
जर सोडून ते गाठ.
सोडा ते.
ओके.
सोड ती गाठ तिथून.
ते काय नाही तो आहे.
चला पुढे.
ते परत पुढे चालला.
हे इथं स्लाइड होतोय पिंटा ते.
इकडं आला येतो इकडे.
येईन बरं खाली फास्ट.
एक बॅटरी दे इकडे.
त्यांच्या हातात बॅटरी.
हा, धर. इथून दिसून पांढरा आणखी बॅटरी
मोठी बॅटरी कुठे मारायची?
दिसला ना?
पुढं आला एकदम.
कुठे आलाय?
हो, पुढून आलाय.
हो, जाऊ दे पुढे, जागा जरा चांगली. गेला मागं वापस.
हे इथं.
थांबा ना. काढू आपण व्यवस्थित. कपडा आहे का एखादा?
कपडा.
कपडा का?
घ्या.
ए, कपडा दे रे.
एक मिनिट, एक मिनिट. हे टावेल का?
घ्या.
नाही बसणार.
बस बस.
तुटन बघ.
हम्म, हम्म. घे पाय तिकडं.
थांब ना, व्यवस्थित करू आपण.
हम्म.
फेस आलाय.
हे अलीकडे आलाय बरं का साप आता.
पडी दिलं त्या तुम्ही तुमची ब- मागे घ्यायची थोडी.
चल.
वरती आलेला.
खाली गेला का हो तिकडं?
नाही नाही जाणार नाही कुठं.
जाता येत नाही काहीच.
जाऊन देत नाही ते ते जाऊन देत नाहीत आता, बरोबर धरते ते. हो हो, इतक्या गपक्या मस्त धरते ते.
गप करत नाही. हे बॅलन्स करायला शरीर हार्ड आहे ना.
बरोबर आहे ना?
आपण उभा ते सिच्युएशनला बॅड आहे.
हा, पुढे चाला.
धरला काय?
धरीत ते बरोबर.
धरला धरला.
इकडून टच
हा हा ना, ते मी धरतो मी ते नका करू.
मग हातातच नाही धरीत का पायानं धरते?
होय, तिने हातात धरलाय.
मग कसे राहते तुला तर म्हण त्यांच्यासोबत शिकायला जाय.
मरण मी.
याय ना का, याय ना का, धरलेला ऐकून शेपटाला त्यांनी.
हा, येऊ द्या. शुभम बघ बरं.
अरे तू शेपटाला धरलाय,
हम्म?
जा
काय नाही,
तो माग आहे ना आता.
पूर्ण आलाय बाहेर.
तिकडून टच करू का रिटर्न?
हा, काठीने
हे धर बॅटरी एक राहू द्या मला.
हा, तुम्ही नाही तिकडे हे आहे.
मामा काठी द्या.
फणा काढले की सर बाली कोण?
तिकडून आला.
शुभम, फणा काढले बघ पलीकडे.
हम्म?
फणा काढली का बघा लागेल.
तिकडून
फणा काढले का?
हम्म.
हा टाकतो टाकतो. मी आल्यावर फोन लावतो तुला. बरं बरं, फोन लावतो मी तुला आल्यावर.
बॅलन्स करायला लागलं शरीर.
हम्म.
जायचं पलीकडून.
पलीकडे
पत्रावर पत्रावर करायचा का तिथून?
पिंटा उचलू का काठी?
नाही, थांबा, काहीच नाही.
उचलायचा काठीने
पत्रा नाही उचलणार, पत्रा नाही उचलणार.
त्याला खळी पेटते ते,
थोडा उचला ना थोडा.
ते नाही नाही, काहीच उचलणार, पत्रा उचलत नसतो ते.
खळी पेटते त्याला.
नाही नाही, पत्रा नाही उचलणार, पत्रा नाही उचलणार सर.
नाही नाही, काय नाही, तुम्ही काय नाही करा.
तुम्ही काहीच करू नका. थांबा, काय काहीच करू नका. ते पत्रा निघून निघणार, पलीकडे जाईन दुसरं ते अडकण आता. पलीकडे आलाय का?
हा, पलीकडे गेला असेल गण्या.
पलीकडे आलाय का?
गण्या, पलीकडून आला का?
मी जाई.
पलीकडून आला, पलीकडून परत माघार आला.
बरोबर.
हो, इथं लहान बाळ होतं.
पलीकडं छोटं बिळ नॉर्मल.
बाहेर नाही आला? तोंड नाही काढलं?
नाही ना,
तोंड नाही काढलं? बघितलं
काढलं होतं पण ते आलंच नाही.
पलीकडे आला.
मी जाऊस तर गेलं इकडं.
आता
आता काढले ना थोडं तिकडे.
तोंड आलाय माई सर पलीकड?
नाही आलं सर, म्हणले असेल ना लगेच.
अडकलाय ते. ही कोटी व्यवस्थित नाही बघ. पडशील पडशील, ते अवघड असतं खालचं शेतकरी.
मग ते कुठे घ्यायची खाली?
हा, पलीकडून नाही नाही, आता नाही. पलीकडे आलाय का? तोंड आहे का? फणा काढताय का?
सोडा म्हणून इकडून.
माझ्यासारखं बरं का कोणी दुसरं.
त्याला म्हणून सोड तिकडून.
हा अर्धा आहे, अर्धा आहे, अर्धा. हा
हा
अर्धा आहे. रिटर्न करायचं का? हा हा
हा
पडन.
पडन तर मग जाईन दावा ते दावाला येतं.
डायरेक्ट पडणार नाही, पण ते अँगल मध्ये येडा टाकला इथं बी.
नाही नाही, येडा कशी
ते काम करावं लागेल तिकडून.
टाकलाय ना बघा ना तुम्ही.
मोठी लांबट काठी घे बरं एक.
हा
नाही खाली बिळलं येत, पण खाली पडला तर
खाली पाडा तर मग लई बेकारी.
हा आलो.
धरावं लागेल तिकडून.
त्याला नाही गाडी ना.
आहे तरी.
लागला होता.
उचला हे खालचं, चल अलीकडे.
खाली काहीच नाही, खाली काहीच नाही.
हे का?
हा उचला छिद्रात खाली फक्त काय नाही.
नाही इकडं उचलायला हे चित्रावर काहीतरी टाकावं लागेल ना.
इकडं खाली
तात्या हे जाऊ दे बाजू.
हो इथं.
माई सर ऐका ना, मी जेव्हा जेव्हा म्हणेन का तेव्हा दमा दमाने सोडा त्याला खाली हा. उचला ही काठी काढ.
अडकलेलं नसेल ते पत्रावर थोडंसं उचला.
गाठ.
दमा दमाने पुढं
ते हातात धर.
याव द्या तो दमाने पुढं. हा सोडा.
सोडा सोडा सोडा.
नाही शिरत.
नाही, तुम्ही गप्पा.
नाही थांबा, सोड नका आता.
माग आलाय.
माग आला सर वापस.
शुभम चाल.
हे काय
बॅटरी दाखव मागं.
इकडे दाखवा बॅटरी पाहतात मी इकडे. नाही नाही ते जाऊन देत नाही.
नाही जाऊ देत नाही. माई सर थोडं मागं सारखा.
इथं हे इथं
ते बिळ
काय आपलं दिसतंय सगळं. चल काढू आता बाहेर. शुभम
ए, होईन भाई इकडं, काय नाही.
माग तुम्ही पार बरं नाही घ्या चला.
हो, बरं नाही घ्या.
बरं नाही घ्या.
गा दाखवा बाहेर त्यांना.
काय
थांबा.
बाहेरच घ्यायचं थांबा.
बाहेर
बाहेर घ्या चला.
लय चप्पल आहे.
काय नाही चप्पल, चाल.
चांगली.
चल.
तो फोटोच बंद करणार बाबा.
चला, आलाय आलाय आलाय, चला बाहेर.
बाबा सारखा ना वा तिकडे, इकडं वा.
ए म्हातारा माणसासारखं बाजूला जाता वर.
घाबरे म्हणायले.
नाही, मागा पडत असतो. पुढे बरणी.
बरं नाही आणू तात्या, बरं दिली एक.
बरणी घ्या बरं तुम्ही.
घे तिथून.
शेजारा कुणाची बॅटरी बॅटरी टाकली.
तिथून घे, काय मोकळा करू, काय मोकळा कर.
काय बरणी.
कर काय इथे.
घ्या इकडे.
पलीकडे
तांदूळ.
फोटो काढायसाठी हा.
ओके.
फोटो काढायचा त्याचा. घातला.
बाहेर ये. बाहेर आला.
भाऊ, आपली काठी हो भाऊ.
लय बारीक आहे ते. बरणी मोठी पाहिजे होती.
मी काठी आता.
इथं आहे.
काठी हाताने धरून. तर पिशवी कापड घालून गेले.
भारी काम करत असाल.
अरे केवढ्या जाग्यात शिरत येते.
बघू झाकण.
लागलंय का हो?
नाही, संडास.
लागले काय नाही.
संडास केली, संडास.
केवढ्या जाग्यात शिरत येते.
झाकण कुठे त्याचं?
आहे ना.
ते नाही का? झाला ना मग.
आहे त्याच्या हातात आहे. मग काय
चल.
भाऊ, आपली काठी आणा दादा. मला काय ए, काठी म्हणजे काय?
हो, ती काठी द्या बाबा.
बाबाची काठी द्या.
तुम्ही साप घराणे.
ओके
चला.
ओके मग.
बरं झालं.